भारतीय जनता पक्षाच्या नागपूरच्या फायर ब्रँड नेत्या आणि भारतीय जनता युवा मोर्चाच्या पदाधिकारी शिवानी दाणी यांनी आत्ता नामांकन अर्ज भरलेला आहे. शिवानी, एकूण जो माहोल आहे, ड्रम बीट सुरू आहेत, लोक इथे आनंदात आहेत, तुम्हाला शुभेच्छा देत आहेत, पण सोबतच अभिनंदनसुद्धा करतायत. काय हे विजय रॅली आहे की नामांकन अर्ज दाखल केलं?
ही नामांकन अर्ज दाखल केला आहे. हा सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा उत्साह आहे की खूप उत्साहामध्ये आज सर्वजण इथे नामांकन फॉर्म भरतायत आणि तुम्ही बघू शकता ज्या प्रकारे उत्साह आणि ज्या प्रकारे संख्या हा तुम्ही चहूबाजूनी या झोनच्या बघू शकता. तर निश्चितच या महानगरपालिकेमध्ये 150 पैकी 120पेक्षा जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील.
खूप जे जुने लोक होते, 2-3 टर्मचे लोक होते, त्यांची नावं कापण्यात आलेली आहेत. तुमच्यासारख्या तरुण नेत्यांना संधी देण्यात आलेली आहे, काय सांगाल?
जेव्हा नावं कापण्यात येतात तेव्हा ते नक्कीच फार जास्त दुःखाची गोष्ट असते, पण म्हणजे बदल हा कदाचित निसर्गाचा नियम असेल आणि भारतीय जनता पार्टीचा एक नरेटिव्हच नवा तयार करण्यात आलेला आहे किंवा नया तयार म्हणजे होतं आहे की 45 वर्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यामुळे यावेळेस बऱ्याच युवकांना संधी देण्यात आलेली आहे. त्यापैकी मी सुद्धा एक संधी मिळालेली एक युवती आहे आणि संधी डावलणं हा अनुभव एकदा मी घेतला आहे, त्यामुळे अतिशय कठीण हा प्रसंग असतो. पण नवे युवक पक्षाने दिलेला संधीचं किंवा जबाबदारीचं नक्कीच चांगल्या प्रकारे निर्वहन करते.
एक शेवटचा प्रश्न, काही नाराजसुद्धा झालेले आहेत, त्यांनी पक्षाचा राजीनामा दिलेला आहे, कृष्णा खोपडे असतील, आणखी काही नवीन तरुणसुद्धा त्याच्यामध्ये आहेत, त्यांना कसं समजवणार?
हे आमचे मित्र आहेत, ही आमच्या घरातली गोष्ट आहे. आम्ही सोबत लाठ्या खाल्ल्या आहे, झेंडे लावले आहेत, सतरंजा उचलल्या आहेत, आम्ही काम केलं आहे. हे आमचे मित्र आहेत, नाराज आहे आणि खूप स्वाभाविक आहे, नैसर्गिक आहे. त्यांना आम्ही मनवू, त्यांना आम्ही मनवून शांत करण्याचा प्रयत्न करू.
खूप खूप धन्यवाद आणि आमच्या शुभेच्छा. तर एकूणच जे नाराज आहेत त्यांना समजावू, त्यांना त्यांची मनधरणी करू आणि त्यांना कुठेतरी पक्षात परत आणू असं शिवानी दाणी सांगतायत. त्यांनी आत्ताच अर्ज भरलेला आहे आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या तरुण कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळतो आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.